इन्कमसाठी पण कोलॅबरेशन करता येतं. होय, आजूबाजूला लहानपणापासून असं एक आपल्या समाजात असं वातावरण आहे की सातत्यानं कॉम्पिटिशनच बघितले गेलेले आहे. ते शाळा कॉलेजमध्ये असताना मार्क किती पडले, इतरांच्या पेक्षा तुला जास्ती का नाही पडले, अशा पद्धतीनं पालक विचारतात, आजूबाजूचे लोक विचारतात. शाळा कॉलेजमध्ये पण असंच वातावरण आहे. आणि हेच ज्यावेळेस अर्थार्जन करत असतोय, जॉब करत असतोय, त्यावेळेस पुन्हा असंच वातावरण आहे की आपल्याला प्रमोशन कसं भेटलं पाहिजे, आपल्याला चांगलं इन्क्रीमेंट कसं भेटलं पाहिजे, हेच कॉम्पिटिशनचंच वातावरण आहे. आणि ह्यामुळे होतं काय, तर आपलं स्वतःशी असलेलं नातं तुटतं. आपल्याला मनात एक काहीतरी करावंसं वाटतंय आणि आपण प्रत्यक्ष वेगळं काहीतरी करत असतोय. यामुळे अजून पुढे काय होतं, आपलं आणि घरच्यांशी नातं दुरावतं, का तर आपल्याला तेवढा त्यांना वेळ देता येत नाही. आपलं आणि समाजाशी नातं दुरावतं, कारण आपण सातत्यानं कंपनी कंपनी करत असतोय. आणि यामुळेच की काय मनामध्ये सातत्याने एक भीती सातत्यानं राहत असते. पहा मित्रांनो, यातून बाहेर जर पडायचं असेल तर या कॉम्पिटिशनच्या ऐवजी कोलॅबरेशन करता आलं पाहिजे. म्युच्युअल फंडच्या माध्यमातून अतिशय सहजपणे जगातील, देशातील अनेक मोठमोठ्या उद्योगपतींशी कोलॅबरेशन करता येतं की जेणेकरून त्यांचं जसं उत्पन्न वाढतंय त्याच लेवलवरती आपलं पण उत्पन्न वाढेल. म्युच्युअल फंड मधील गुंतवणूक ही गुंतवणूक नसून इतरांच्या बिझनेसमध्ये केलेली ही पार्टनरशिप आहे, हे समजून घेतलं पाहिजे. याबद्दल अधिक माहिती पाहिजे असेल तर या नंबरवरती संपर्क करा आणि कॉम्पिटिशन मधून कोलॅबरेशनचा कन्सेप्ट समजावा तरच खऱ्या अर्थानं प्रगती होते, हे लक्षात घ्या. Thank you.